नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दत्तनगर येथील पूर्व भाग दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा निमित्ताने श्री दत्त उपासना गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक तेरा जुलैपासून या पारायणास सुरुवात झाली. शुक्रवारी याची सांगता झाली. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करण्यात आला. दरम्यान यावेळी मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखी निघाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तात्रय सिंघम, महेश देवसानी, दामोदर माचरला, किशोर देवसानी, गणेश देवसानी, बालाजी पुट्टा, ज्ञानेश्वर वल्लमदेशी, किरण बिटला व व्यवस्थापक श्रीनिवास गरदास, श्रीनिवास यन्नम आदींनी परिश्रम घेतले.